आठ ला खेडशिवापूर आणि नऊ ला खळद. हा या मैदानातील सतरा सुटतोय आणि सतरा मध्ये लढत चालू आहे. सुंदर असा शिस्तबद्ध असं पठारवाडीकरांचं मैदान. या मैदानातील सतरा मध्ये तीन गाड्यांची आत लढत आणि शेवटला अयो
बघा
काय झालं ड्रायव्हर, माझ्या तोंडातनं अपचूक आयो निघालं, कारण पळता पळताच वासरानं ड्रायव्हरला लाट टाकली.
जै का टाकली ते पण बघा, याचा पण विचार झाला पाहिजे. खेळ एवढा सोपा राहिलेला नाही.
द्यायचा का निकाल?
योगेश पाटील खातगुणकर कुठं असतील?